नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वात अगोदर तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मकर संक्रांती विशेष आज आपण एक पौष्टिक अशी recipe बघणार आहोत, ते म्हणजे मखाना तिळगुळ. तर त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य बघून घेणार आहोत. तर इथे मी तीन कप इतके मखाना घेतलेले आहेत. इथे मी एक फुल कप भरून गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. अर्धा कप शेंगदाणे या पद्धतीने जाड कुटून घेतलेले आहेत. पाव कप सफेद तीळ घेतलेला आहेत. दोन चिमूटभर आपल्याला काळी मिरीची पूड लागणार आहे. एक टेबलस्पून साजूक तूप, एक टीस्पून वेलची जायफळ आणि सुंठची पावडर घेतलेली आहे. गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. सर्वात अगोदर आपल्याला मखाना छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर अगदी बारीक गॅसवरती छान कुरकुरीत होईपर्यंत आपण मखाना भाजून घेऊया. मखाना इथे आपण छान कुरकुरीत होईपर्यंत परतून घेतलेला आहे. आता आपण एक मखाना यामधला उचलून आपण फोडून बघणार आहोत. हे बघा, असा तुटला गेला पाहिजे इझिली, एवढा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता आपण हा एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. यामध्येच आता आपण तीळ काढून घेणार आहोत आणि चटचट आवाज येईपर्यंत परतून घेणार आहोत. तर गॅस इथे आपण बारीकच ठेवून घेतलेला आहे आणि बारीक गॅसवरतीच आपल्याला या पद्धतीने एकसारखं हलवून तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ सुद्धा इथे आपण भाजून घेतलेले आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यामध्येच आता आपल्याला संपूर्ण गूळ काढून घ्यायचा आहे आणि अगदी बारीक गॅसवरती पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचा आहे. हे बघा, कढई आपली गरमच आहे, त्यामुळे गूळ पटकन मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. गूळ इथे बऱ्यापैकी मेल्ट झालेला आहे. यामध्ये आपण एक टीस्पून इतकं पाणी काढून घेणार आहोत. हे बघा, मिक्स करून घेऊया. आता आपल्याला गूळ थोडासा शिजवून घ्यायचा आहे. तर याच पद्धतीने एकसारखा हलवून आपण गूळ थोडा मेल्ट करून घेणार आहोत आणि शिजवून सुद्धा घेणार आहोत.
जोपर्यंत आपला गूळ मेल्ट होतोय तोपर्यंत एका ताटाला आपल्याला तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला मखाना सर्व यामध्ये काढता येतील. हे बघा, आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. गूळ इथे पूर्णपणे शिजलाय की नाही ते आपल्याला चेक करायचं आहे. त्याकरिता आपण इथे एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला गुळाचे एक दोन थेंब असे टाकून घ्यायचे आहेत आणि थोडंसं हे थंड करून घ्यायचं आहे. हे बघा, हे अजून असं खेचलं जातंय, तर आणखीन आपण ते थोडंसं शिजवून घेणार आहोत. इथे आपला गूळ बऱ्यापैकी शिजलेला आहे. इथे मी एक पाण्यामध्ये ड्रॉप टाकून बघते. थोडंसं आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. हे बघा, खूप कडक झालेलं आहे. इथपर्यंत आपल्याला हे कडक करून घ्यायचं आहे. यामध्येच आता आपण एक टीस्पून इतकं तूप काढून घेतलेलं आहे. मिक्स करून घेऊया. यामध्येच आता आपल्याला दोन चिमूटभर काळी मिरीची पूड काढून घ्यायची आहे आणि वेलची जायफळ आणि सुंठाची पावडर मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण सर्व जिन्नस मिक्स करून घेतलेले आहेत. गॅस बंद करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये मखाना काढून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मखाना आपण गुळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. यामध्येच आता आपल्याला शेंगदाण्याचा कूट काढून घ्यायचा आहे आणि तीळ आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व जिन्नस आपण एकजीव करून घेतलेले आहेत. आता आपण ज्या ताटाला तुपाने ग्रीस केलेला आहे त्यामध्ये हे काढून घेणार आहोत. ज्या ताटाला आपण तूप लावून घेतलेलं आहे त्या ताटामध्ये आता आपल्याला हे सर्व काढून घ्यायचं आहे. सर्व इथे आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आपल्याला हलकं कोमट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे सेपरेट करून घेणार आहोत. हे पूर्णपणे कोमट झालेलं आहे. हे बघा, असे आपल्याला एक एक सेपरेट करून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने आपण सर्व तयार करून घेऊया.
तर अशा प्रकारे इथे आपला मखाना तिळगुळ बनवून तयार झालेला आहे. जर का नेहमी एकच पद्धतीने तिळगुळ बनवून कंटाळा आला असेल तर या पद्धतीने तिळगुळ बनवायला अजिबात विसरू नका. आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.